नाही नाही,
टीका करण्यात आली, मात्र शिंदेंनी स्तुती केली मोदींची, पण उद्धव ठाकरेंवर टीका करताना ते पक्षप्रमुख नाहीत, ते Katpramukh आहेत असं शिंदेंनी म्हटलं.
असू द्या ना, हो, आम्ही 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 आहोत ना Katpramukh.
एका खुर्चीसाठी एका खुर्चीसाठी सगळं गमावलं, एका खुर्चीसाठी सगळं गमावलं, आमच्यासारखे आमच्यासारखे नेते गमावले आणि त्यांचं Katpramukh.
आम्ही आम्ही आ नाही काही गमावलेलं आम्ही काहीही. अरे कोण हा हे हे नेते कोण? यांना उद्धव ठाकरेंनीच नेता केलं, ते पण आमच्या आग्रहाने केलं. यांना काय बाळासाहेब ठाकरेंनी नेता नव्हता केला. बाळासाहेब ठाकरेंनी नेते केलेले जे मोजके लोक आहेत त्यातला मी आहे. मला माहिती आहे राजकारण काय ते. बाकी सगळ्यांना उद्धव साहेबांनी मोठ्या दिलानं, दयावान बुद्धीनं त्यांनी या सगळ्यांना नेता केलं.
मग ते आज Katpramukh कसे?
मग ते त्यांना विचारलं पाहिजे ना, तुमच्या हातामध्ये एवढी सत्ता दिली, तुम्हाला नगरविकास मंत्री केलं राज्याचं, इतर मंत्री केलं, मग Katpramukh कसे? हा, तुमच्यासारखा एक रिक्षावाला, तुम्ही म्हणता नाही मी रिक्षावाला, तुमच्यासारखा एक रिक्षावाला आज पाच लाख कोटीचा मालक झाला. तुमच्यासारखा एक रिक्षावाला एका वेळेला पन्नास पन्नास कोटी रुपये उधळतो निवडणुकीवर, शंभर कोटी उधळतो. हे उद्धव ठाकरेंमुळे शक्य आहे ना तुम्हाला? ना तुम्ही कोण होतात याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. सन्माननीय Anand dighe जे आहेत, धर्मवीर Anand dighe, त्यांचं एक Memorial आहे, तिथे बसावं त्यांनी, शांतपणे दिवसभर बसावं, आत्मचिंतन करावं आणि मी काय होतो आणि मी आज कोणामुळे असा आहे या पदावर याचा विचार करावा त्यांनी.
ते म्हणतात की दानत लागते, ती त्याच्यात आहे उद्धव.
<coughs> उद्धव ठाकरेंमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले, आमदार झाले. ही दानत होती म्हणून त्यांचा कधीही प्रॅक्टिस न केलेला मुलगा खासदार झाला, हाडवैद्य दोनदा. हा, सर्टिफिकेट बघा त्यांचं, म्हणजे मोदी मोदी मागे पडतील. तर हे सगळे उद्धव ठाकरे यांची जी दानत बरं का आणि नियत ह्याच्यामुळे शक्य झालं. पण हे आता सगळे जे लोक आहेत शिंदे गटाचे, हे पाद्यपूजन करतात Amit शहांच्या पादुकांचं, त्याच्यामुळे त्याचा परिणाम झालेला आहे त्यांच्या मेंदूवर. चला बोला.
पण कालच्या मेळाव्यामध्ये कालच्या मेळाव्यामध्ये खळबळ माजवली ती रामदास कदमांच्या वक्तव्याने.
नाही नाही मला कसं सोडून.
नाही पण.